इंग्लिश पिक्चर पाहिला, भावना अनावर झाल्या. कुतूहलापोटी कुत्र्यासोबत रासलीला करून पाहिल्यानंतर त्या कुत्र्याचा वंश पुढे वाढला आणि एक स्ट्रीट डॉग जन्माला आला. आणि म्हणूनच आमच्या गेवराईच्या विजयसिंह दादांनी अगदी करेक्ट नामांकन केलं आहे याचं, स्ट्रीट डॉग. खरजुल्या, तू मूत पिताना पुण्यात रंगेहात सापडला होतास. तू पितो आम्हालाही माहीत होतं. अशात काही पावडर, व्हाईटनर, काही सुलेचन असं काय सुरू केलं का? डायरेक्ट Maratha समाजाला धमक्या, Maratha समाजावर आरोप, Maratha समाजावर खालच्या पातळीवर टीका. अबे, आपण महाराष्ट्रात एका समाजाचं नेतृत्व करतो, त्यासाठी गावोगावी फिरावं लागते आणि गावागावात मराठे राहतात. मराठे चवताळले ना की गांडीत मिरचू घालून मारत असतात, हे माहीत नाही का तुला? नाही, आम्ही एकदा डेमो देणारच आहोत, पण कसं आहे, असा डेमो देणार आहोत ना की यानंतर तूच नाही, तुझ्यासारखे स्ट्रीट डॉग Maratha समाजावर बोलायचं म्हटलं ना की आधी चड्डीत मुतले पाहिजे. Maratha हा तोच Maratha आहे ज्याचा हिंदुस्थानचा शहनशाह औरंगजेबाने त्याच्या दरबारात बोलून शेवटच्या रांगेत बसून अपमान केला होता. नुसता अपमान केला होता, हितच काढला महाराष्ट्रातच. याला म्हणतात स्वाभिमान. आणि तू आमच्या स्वाभिमानाला हात घातलायस. आमच्या स्वाभिमानावर आलं ना की आम्ही घरदार, बायको, लेकरं, शेती बाडी, अभ्यास, करिअर, कोर्ट कचेरी, जेल शेट्टही गिनत नाही. त्याचा कंड जिरवल्याशिवाय आमचा कंड जिरत नाही. आणि हा कंड जिरवताना कित्येक वेळा आम्हाला आमचा जीव द्यावा लागला तरी बहात्तर. हा आमचा इतिहास आहे. विरोधक म्हणून मनोज दादांवर किंवा आमच्या कोणापैकी एकावर टीका केला असताना तर समजू शकलो असतो. तू सबंध जातीवर बोललायस, आमच्या लेकीबाळीवर बोललायस. चल सोड हे आरक्षण फिरक्षण, कोर्ट ठरवल काय ते उद्या समज. दुर्दैवानं आम्हाला कोर्टानं आरक्षण दिलंच नाही, पण तू बोललेल्या शब्दाचं काय? चल, तू म्हणलास ना आमचे क्वालिफाईड पोरं आहेत, विचार करा. मी तुला एक प्रस्ताव देतो. आम्ही एकही मराठ्याचं पोरगा आरक्षण घेत नाही. आमच्या मराठ्यांच्या पोराजवळ एक रात्र तुझी बायको आणून सोड, नको आम्हाला आरक्षण. कसं वाटतं ऐकून? लोकांच्या लेकीबाळीबद्दल बोलत असताना आपल्याही घरात बायको लेकरं आहे त्याची जाणीव ठेव भाड्या. आमच्या बिचाऱ्या मनोज दादांकडे बघून आम्ही शांत आहोत. दादा, एकदा द्या हो जराशी थोडीशी सूट द्या, याच्या उरावर मला मांडी घालून बसायचं हो. आमच्या दादांनी लय सोसलंय बाबा हे मिळवण्यासाठी, म्हणून शांत आहोत. नाहीतर तुला आमच्या हिरकण्यात बस झाल्या नाही, तुला नागडा करून तुझ्या अंडे उपसून दाखवले ना तर Maratha नाव लावणार नाही. मराठ्यांच्या तमाम हिरकण्यांना आव्हान आहे माझं. जिथं कुठं आपण आपल्या गावात दिसल ना तिथं याला खेटर तुटेपर्यंत थोबाड फोडायचं या कुत्र्याचं. असा पराक्रम करणाऱ्या माझ्या पहिल्या बहिणीला लाख रुपयाची ओवाळणी भाऊबीजीला हा Trishul पाटलाकडून. नुसती ओवाळणी नाही, बहीण म्हणल्यास तुमच्या केसाला सुद्धा जर धक्का लागला ना तर याची जबाबदारी सुद्धा माझीच.
धनगर बांधवांना माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, तुमच्या समाजात यशवंतराव होळकर, माधवराव जानकर, उत्तमराव जानकर अशी अनेक चांगली माणसं आहेत, त्यांना फॉलो करा, त्यांना मोठं करा. हे असल्या स्ट्रीट डॉगच्या नादाला लागून भावनिक होऊ नका. शेकडो वर्षापासून आपल्या जातीमध्ये भावासारखी एकी आहे, ती आपल्याला यापुढे टिकवायची आहे. हा जो स्टंटबाजी करतो ना, याच्यामुळे याचं घर चालतं. पुण्यात फ्लॅट भेटला, फॉर्च्युनर भेटली, हे फक्त याच्या कमाईचं साधन आहे आणि तो तुमचा वापर करताय. ज्याला स्वतःची बायको सांभाळता आली नाही, ती रोज उठून याला शिवा घालते, अशा परळीच्या मालकाचा तो कुत्रा आहे. जितके दिवस पाकिट भेटल ना तितकेच दिवस हा भुंकणार. याला खरंच जातीशी काय देणं घेणं असतं ना, तर त्यानं आता धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळावं यासाठी लढा उभारला असता. काही तरुण पोट्टे याच्या नादाला लागून नको ती बडबड करताय. बाळांनो, लहान आहात, रक्त गरम आहे समजू शकतो, मात्र रक्त त्यांच्यासाठी उसळावं जो जातीवंत आणि खानदानी आहे. एका पत्र्याच्या शेडमध्ये राहणारा साधा पस्तीस चाळीस किलोचा माणूस अख्खं सरकार हादरून सोडू शकतो. याचं उदाहरण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रूपानं तुमच्या समोर आहे. तुमचं हे रक्त अशाच माणसासाठी उसळलं पाहिजे जो निस्वार्थ, प्रामाणिक आणि इमानदार समाजासाठी जीव देणारा आहे. मनोज दादांचं स्वप्न आरक्षण आहे आणि या स्ट्रीट डॉगचं काय आहे ना स्वप्न, राजकारणात काहीतरी पद मिळवणे आहे. स्ट्रीट डॉग लक्षात ठेव, तुझी एवढी उठा ठेव काहीतरी पद मिळावं किंवा एखादी निवडणूक लढवण्यासाठी चालू आहे, पण फक्त तू उभा राहून बघ, शेत पडीत पाडू, जिथं कुठं असेल ना उभा राहशील त्या मतदारसंघात हजारो मराठे तळ ठोकून तुला पाडण्यासाठी उभं राहतील. शब्द आहे आपला. जय शिवराय.